वैदेही सरस्वती पूजा समिती यांच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर 2013 पासून वसंत पंचमी निमित्ताने सरस्वती पूजन केले जाते. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. बदलापूर पूर्व विभागामध्ये गावदेवी तलावाच्या अगदी जवळ, गावदेवी मंदिराच्या अगदी जवळ सुरू असलेला हा सरस्वती पूजन सोहळा आपण बघत आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या सरस्वती मातेचं दर्शन घेणार आहोत. भक्तांची जर आपण बघितली तर इथे भरपूर अशी गर्दी आहे. काही वेळापूर्वी तर अक्षरशः इथे उभं राहायला सुद्धा जागा नव्हती, एवढ्या सर्व जास्त भक्तांनी इथे येऊन सरस्वती मातेचं साक्षात इथे दर्शन घेत आहेत. तर हा क्षण आपण आता कॅमेरामध्ये लाईव्ह घेत आहोत. बदलापूर ईस्टला आपण आहोत, गावदेवी तलावाच्या अगदी बाजूला, गावदेवी मंदिराच्या अगदी बाजूला आपण आहोत. वैदेही सरस्वती पूजन समिती यांच्यातर्फे 2023 पासून हा छान असा कार्यक्रम इथे घडून येत आहे. साहेब आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर भरपूर असे प्रमुख पाहुणे इथे येऊन गेलेले आहेत. नमस्कार सर, काय बोलाल, कशा शुभेच्छा द्याल या समितीला?
नमस्कार, नमस्कार. समिती दरवर्षाप्रमाणे प्रोग्राम करते आणि हा प्रोग्राम प्रत्येक वर्षी वाढत चालला आहे असा आणि ईस्टचे वेस्टचे सर्व लोक, भाविक लोक इथे दर्शन करायला येतात.
बरोबर,
एक समाज मोठा समाजाचा निर्माण होतो आणि पुढची पिढीला काम करायला भेटतो, तर ते चांगलं काम करतात असं.
छान. सरही आपल्यासोबत आहे. सर, काय बोलाल, साधारण किती लोक आतापर्यंत दर्शन घेऊन गेलेले आहेत, कसा आहे प्रतिसाद?
लगभग 5000 लोगों ने यहाँ पे दर्शन किया है अभी और हर साल की तरह ये बढ़ता जा रहा है और हम लोग उम्मीद करते हैं कि आने वाले सालों में ये बहुत बड़ा कार्यक्रम होने वाला है। और हम लोग एक्चुअल में ये सरस्वती जो माता है, ये विद्या की देवी है और हम सब लोग विद्या से जुड़े हुए हैं, तो हम सबको किसी न किसी माध्यम से सरस्वती माता के भक्त हैं। चाहे आप पढ़ाई करते हो, टेक्निकल काम करते हो। हमने बच्चों को इन्वॉल्व किया है, उनकी पढ़ाई में प्रोत्साहन कर रहे हैं। हमने स्वास्थ्य का कैंप लगाया था, आप देख रहे हो सनातन धर्म का हवन किया है।
बरोबर,
तो बहुत सारा चीज इस तरीके से कर रहे हैं जो कि समाज में सकारात्मकता आए। बाकी हमारा जीवन आपाधापी में तो बीतता ही है और बहुत बढ़िया प्रोग्राम हो रहा है बदलापुर में। इसके लिए बहुत सारी शुभकामनाएं सभी लोगों को, सरस्वती भक्त हैं, सर भी आए हैं तो उनका भी बहुत सहयोग मिलता है हम लोगों को और हम उम्मीद करते हैं कि आने वाले साल में ये बदलापुर का बहुत बड़ा कार्यक्रम बनेगा।
बहुत बृहत धीरे धीरे बढ़ते जाएगा दिन ब दिन। हम लोग का ये पूजा को ये 13वां वर्ष है।
काय बोलाल?
जब स्टार्ट किए थे हम लोग 4 जन से स्टार्ट किए थे और ये यहाँ पे आज लगभग 100-150 जन जुड़ चुके हैं और ये बृहत रूप दिन ब दिन हर साल की तरह बृहत रूप लेते ही जा रहा है। और ये खास करके हम लोग इधर यूपी न खास करके बिहार, बंगाल और आधा झारखंड, ये सरस्वती जी के बाद जैसे यहाँ पे गणपति जी के पूजा घर घर में होता है, वैसे यहाँ पे बच्चे लोग घर घर में पूजा करते हैं इनकी। तो ये विद्या की देवी है। अगर विद्या आएगा तो लक्ष्मी को कैसे लाना है वो विद्या जो खुद लेके आते हैं। तो इसके लिए हम लोग विद्या को पहले प्राथमिकता देते हैं।
बरोबर,
विद्या आएंगे तो लक्ष्मी जाएंगे, इसके लिए हम लोग इसके उपासक के रूप में इनको बहुत विस्तार रूप देके हर साल की तरह करते जा रहे हैं.
छान.
इसके प्रति सबको श्रद्धा है, प्रेम है, आस्था बहुत बड़ा चीज़ है और ये आस्था से सभी जुड़े हुए हैं. सभी को भगवती कल्याण करते हैं और सबको आगे की रास्ता दिखाते हैं, सबको संस्कार देते हैं, अच्छे संस्कार देते हैं, अच्छे विचार देते हैं, अच्छे व्यवहार देते हैं. इसके लिए भगवती से प्रार्थना करते हैं, आने वाली पीढ़ी को भी इसी तरह से ऊपर की तरह लेते जाए.
धन्यवाद.
नमस्कार.
काय बोलाल सर? नमस्कार, कसं वाटतं आज, काय बोलाल?
छान वाटतंय. माझं नाव अखिलेश सिंग आहे. ठीक आहे. आम्ही म्हणजे आमचं मूळ गाव जसं बिहार तुम्हाला सांगितलं, ते सोडून इथे आलो. आम्हाला आता म्हणजे आम्ही असं समजतो की आम्ही आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयनच आहोत, बरोबर. आणि आता आमचं गाव समजा तुम्ही बदलापूरच आहे, <clears throat> ठीक आहे. पण आपली जी एक परंपरा आहे, समजा इथे जसं गणपती आपण करतो घरोघरी गणपती, तसं आमच्या इथे घरोघरी तुम्हाला हे देवीचे मूर्ती बसतात.
तुम्ही प्रॉपर UP Bihar साईडचे आहात का?
ओके. मी बिहारचा आहे.
मग मराठी एवढी छान बोलतात.
ओके. <clears throat> माझ्यामध्ये एक ॲक्च्युली मला 20 वर्ष झालं इथे, 20 नाही सॉरी 24 वर्ष.
खूप छान. बरोबर.
आणि आपलं जे बाहेर काम करतो, बाहेर माझे सगळे कलेग मित्र सगळे महाराष्ट्रीयन.
अगदी बरोबर.
स्टार्टिंगमध्ये थोडं वाटायचं म्हणजे कसं बोलायचं, पण ट्राय केलं की होतं. म्हणजे ट्राय करून आपल्याला असं वाटलं नाही पाहिजे की हां तो जन्मभूमी हे कर्मभूमी.
कर्मभूमि आमच्या महाराष्ट्र आहे.
आणि माझ्या केसमध्ये अजून एक स्पेशल आहे की मी माझी वाईफ जी आहे ती महाराष्ट्रीयन आहे.
छान.
ठीक आहे. माझ्या घरी पण मराठीच बोलतात मी, असं आहे.
प्राऊड फील करणारी गोष्ट आहे खरंच.
<laughs>
आपण कुठेतरी महाराष्ट्रात राहून आता
हा,
मराठी भाषा काफी सुंदर भाषा है.
मराठी संस्कृती खरंच जपत आहे.
मराठी भाषा बहुत सुंदर भाषा है, बहुत अच्छा भाषा है, बहुत नीक विचार से चलते हैं, बहुत बढ़िया भाषा
बरोबर.
आम्हाला असं फिलिंग असं कधी वाटत नाही की आम्ही बाहेरचे आहोत किंवा हे आपण वेगळे कुठे राहतो
बरोबर.
है।
असं.
हम सबको
काय काय हेल्थ चेकअप वगैरे सर, आपण सोबत राहूया आणि तुम्ही आम्हाला सांगा ना काय काय असणार आहे, काय काय हेल्थ चेकअप वगैरे काय काय झालेले आहे.
मैम मैम
ठीक आहे.
ये भजन मंडली है जो.
कशी तयारी केली यांनी? सर काय बोलाल, कशी तयारी केलेली आहे? बोलतायत
अरे बाजा ना की
सगळ्यांनी, बोला थोडं थोडं. काय बोलाल, कशी तयारी केली आहे, भाविकांचा कसा प्रतिसाद आहे?
हे चांगलं तयारी केलं आहे. आता भाविकांना कमीत कमी असं वाटतं की 1000 ते 1100 पर्यंत येणार आहे आज. आणि सगळं तयार केलं आहे, CCTV वगैरे सगळं मतलब लावलेलं आहे ते. आणि ब्लड डोनेशनचा पण कॅम्प होता. आणि बस होतं.
तुम्हाला कसं वाटतं आहे इथे येऊन ते सांगा. आता परफॉर्म करत आहात, समजा काय गाणी म्हणत आहात तुम्ही, काय आहे गाणं वगैरे आहे, भजन बोलतात ना आपण त्याला, सॉरी, भजन गात आहात तर कसं वाटतं आहे, म्हणजे भाविकांचा प्रतिसाद बघून अजून उत्साह वाटतो आहे का?
हो हो, गाणं आहे, भजन आहे, भजन. हो हो, भजन आहे, भजन. हा हा, उत्साह वाटतोय.
छान.
छान.
सरांशी संवाद साधूया आपण.
ये भजन का भी ले लीजिए.
भजन.
हाँ.
तर आपण आता बघत आहात, इथे भजन मंडळी आहे, त्यांचं भजन आपण बघत आहात.
शक्तिरूपेण संस्थिता. नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो
सोबत राहा.
हो हो.
दुर्गा दुर्गती दूर कर, मंगल कर.
तर आता आपण पुढे जाऊया, इथे काय काय हेल्थ कॅम्प वगैरे ऑर्गनाईज करण्यात आले ते बघूया. सर, आपलं नाव काय बोललात आपण?
माझं नाव अखिलेश.
अखिलेश सर, हा माईक घ्या तुमच्याकडे आणि आम्हाला सर्व माहिती द्या की काय काय आहे.
हो
कवर करो.
हो हो.
आता साधारण किती दिवस कार्यक्रम राहिला आहे अजून?
हे ना उद्या विसर्जन होणार.
उद्या विसर्जन होणार.
हो, आज आपण मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केलं होतं आणि इथे सकाळी ऍक्च्युली आम्ही ना <clears throat> सकाळी 11 ते 2 ना इथे हे होतं I checkup.
इथे काय हेल्थ चेकअप वगैरे झालाय का सकाळी? अच्छा,
हा, ते लोक होते, त्यांना I checkup होतं आणि त्यांना फ्रीमध्ये आम्ही चष्मा पण वाटप केलंय फ्रीमध्ये.
फ्री वाटप तुमच्या समितीच्या माध्यमातून झालंय हे सगळं.
हो, माध्यमातून. हो, ओके.
आणि महाप्रसाद वगैरे पण काय प्रसाद रेग्युलर असतात प्रसाद.
हा, हे तर रेग्युलर असतात आपलं. हा, रेग्युलर हे प्रसाद तर रेग्युलर असतो दरवर्षी. आणि प्रसादामध्ये ऍक्च्युली एक स्पेशल आहे इथे की बुंदी असतं. हा, बुंदी आणि
जसं सरांनी यायच्या आधी सांगितलं की खीर का काय त्याला खूप गर्दी होत असते, काय असतो प्रसाद तो?
राईट. हा, नॉर्मली खीर तुम्हाला माहिती असेल, पण हा हे कसं आहे की याच्यामध्ये तुम्हाला प्युअर दुधामध्ये, म्हणजे थोडं जराही तुम्हाला पाणी मिक्स करणार नाही, ठीक आहे.
बरोबर,
ड्रायफ्रुट्स आणि दूध आणि तांदूळ ह्याची खीर बनवतात. इथे गर्दी असते.
त्याच्यासाठी गर्दी असते प्रसादासाठी.
हा, बुंदी आणि खीर. खीर नॉर्मली संध्याकाळी असतं आणि प्रसाद तुम्हाला बुंदी ते सकाळपासून असतं. सकाळी 9 ते 12 पर्यंत आमच्या पूजा संपतो. पूजेच्या नंतर आम्ही ते बुंदीचे प्रसाद देतो.
काय वाटतं, दिवसेंदिवस प्रतिसाद वाढत चालला आहे का जनतेचा?
सबसे बड़ा मैं हिंदी में बोलता हूँ, चलेगा ना?
हा,
ज्यादा कपड़े में मराठी मुझे आती है, बट मैं कोशिश करता हूँ कि बाकी जो हिंदी भाषी लोग हैं उनको पता चले.
ठीक आहे,
बेसिकली हमारा कोशिश होता है कि हम सामाजिक कार्य करें साथ साथ, और इसमें सबसे बड़ा चीज होता है हेल्थ. तो हमने हेल्थ का प्लान किया कि यहाँ पे हेल्थ चेकअप हो लोगों का, जो लोग नहीं जा पाते हैं हॉस्पिटल उनको एक सुविधा मिले. हमने ब्लड डोनेशन कैंप चलाया था, बहुत अच्छा खासा संख्या है, कम से कम 50 लोगों ने डोनेट किया है अभी. तो कोशिश यही है कि बदलापुर में एक अच्छा सकारात्मक माहौल बने, भक्ति भी है, प्रसाद है, स्वास्थ्य है, सारा कुछ है यहाँ पर.
काही आहे अजून काही कव्हर करायचं आपल्याला अजून?
नाही, बाकी ब्लड डोनेशन आपला 3 वाजता आम्ही चालू केलंय. 3 ते 8 वाजेपर्यंत ब्लड डोनेशनचा कॅम्प आहे. हो.
काय संदेश द्याल बदलापूरकरांना, काय आवाहन कराल?
विसर्जन आहे, काही खास तयारी करण्यात आली आहे?
विसर्जनासाठी असं खास तयारी काही नाही आहे, नॉर्मलच असतं. म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही विसर्जन करतो. बाकी काय
कुठेतरी असं वाटणार 2 दिवस इतके उत्साहात गेले आहे.
2 दिवस हा नॉर्मली कसं रेग्युलर लाईफमध्ये सगळे आपल्या आपल्या लाईफमध्ये बिझी, काम, जॉब हे, पण हे 2 दिवस असं वाटतं म्हणजे सगळे विसरून आपण देवाचं स्मरण करावं बस. लोक जास्तीत जास्त लोक या, प्रसाद घ्या, देवांचा आशीर्वाद घ्या, बस. Thank you.
इथे बघूया आपण, काही महिला आहेत.
प्रवास पण कराऊं क्या?
हा, मराठी बोलणार,
Marathi बोलणार
मराठीत कोणी बोलेल? तुम्ही बोला.
त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन पण असतील मला वाटतं, असं नाही की म्हणजे पण ते थोडंसं शोधावं लागेल.
हा, बोललं तर छान. तुमच्या वाईफ?
ती आली नाही अजून, येते ती ऑन the way.
तर आपण बघत आहात आपले बदलापूर स्वप्नालीसह. आपण गावदेवी मंदिराच्या अगदी जवळ आहोत, गावदेवी तलावाच्या अगदी जवळ आहोत. जर आपण इथे बघितलं तर सरस्वती मातेचं पूजन झालेलं आहे. सरस्वती माता म्हणजेच आपली विद्येची देविता, त्यांनाच आपण श्रीपूजन असं सुद्धा बोलतो. जर आपण बघितलं तर भरपूर प्रमाणात आपल्या इथे गर्दीही दिसते आहे. मॅम आहे तिथे, आपण त्यांनाही बोलूया. तर मॅम, काय बोलाल, आज दर्शन घ्यायला आलेले आहात, कसं वाटतंय वातावरण बघून?
चांगला वाटतं एकदम मस्त आहे.
प्रसन्न वातावरण वाटतंय.
हो हो, बदलापूरमधून.
कुठून आलात आपण? जवळच राहतात.
हो हो, जवळच राहतो.
तर एक वेगळाच उत्साह आहे इथे नागरिकांमध्ये. जर आपण बघितलं तर भाविकांमध्ये एक वेगळाच उत्साह आहे. आपण असं बघूया एकदा,
इनको माइक दो. नहीं.
मध्ये जाऊया आपण. इथे ज्या महिला आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया आपण. खरं तर आत्ताच एक छान असं उदाहरण बघितलं. एक सरांनी आपल्याला इथे सांगितलं की ते युपी बिहारचे आहे, परंतु ते खूप छान अशी मराठी बोलतात. तर काय बोलाल मॅम, आज कसं वाटतं आहे, कसं मन प्रसन्न झालेलं आहे?
एकदम खूब आनंद,
काय बोलाल, कसं वाटतंय आज?
बहुत अच्छा, बहुत मन खुश हो.
तर इथे बघितलं आपण तर एक वेगळाच आनंद आपल्याला चेहऱ्यावर दिसतो आहे. मॅमलाही बोलूया आपण, बघूया आपण. नमस्कार मॅम, काय बोलाल, कसं वाटतंय आज?
मराठी मराठी नहीं आती.
काय बोलशील, कसं वाटतंय?
मस्त. आमचं हे होत दरवर्षी होतं, आम्हाला मस्त वाटतं.
काय नाव तुझं?
सुहाना.
तू काय करत होतीस का?
वाटते, मी खीर वाटते.
क्या बात आहे, छान. काय करतेस तू सध्या?
आता स्कूल शाळेत जाते, नववीत आहे.
शाळेत जाते.
हा.
मग तुला देवी काय काय मागण्या देवीकडनं? पास करायचं काय? एक नंबर यायला पाहिजे.
पास करायचं फक्त, एक नंबर फक्त हेच आहे.
एक नंबर, एक नंबर पाहिजे.
हा, आता नववीत आहे.
कितवीला आहेस? दहावीत आहे. सरस्वती मातेचं पूजन चाललंय आणि दहावी मध्ये काय पहिला नंबर यायला पाहिजे तुझा. गुपचूप मागून घे देवीला.
हा आहे, मागून घेतलंय.
छान. काय नाव बोललीस?
Suhana.
Thank you Suhana, thank you.
Thank you.
तर छान असा उत्साह आपल्याला इथे दिसतो आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आपण सरस्वती मातेचरणी अशीच प्रार्थना करू, आपल्या बदलापूर मधल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना भरभराटीचं यश देवो, सुख समृद्धी देवो, त्यांना आरोग्य प्रदान करो, अशीच आपण ईश्वर चरणी आपल्या सरस्वती मातेचरणी प्रार्थना करू की आमच्या बदलापूरमधले पूर्ण जे विद्यार्थी आहेत त्यांना भरपूर अशी विद्या प्रदान करा. खूप छान असे सरस्वती मातेचं पूजन इथे करण्यात आलेलं आहे जर आपण बघितलं तर. आणि एक छान असं कार्य वैदेही सरस्वती पूजा समिती यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. 2023 पासून ही समिती सुरू आहे आणि त्यांनी हा छान असा कार्यक्रम ते करत आहेत. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.